श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदावलेकर प्रवचने दहा जानेवारी नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपुला करावा रघुवीर संसारातील सार आपुला करावा रघुवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होतसे फार आता नाही रामावाचणी दुजा ठावं चोराने घरफोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंताशी अनन्य होता दुःखाची नाही तेथे वार्ता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्यास घडे खरी सरे मीपणाची उरी ब्रह्मरूप दिसे चराचरी म्हणून जाने जन्माला घातले जाने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे भावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामाविन न मानी कोणी त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमात्मा वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले तैसे रामाविन राहणे आहे खरे ऐहिक आणि परमार्थिक न जाणावे एकाहून एक परते ऐहिक आणि परमार्थिक सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवणं माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपुल्या हिताचे जाणं भाव ठेवावा रामापाई पण व्यवहार चुकू देई परमात्म्याचे राखावे अनुसंधान, हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाणं बाह्य करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपुल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पाहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी घरी परचित्त लेखलांवरी ऐसे जैसे करी जननी जाणं तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नीतीधर्माचे धर्माचे आचरण पवित्र असावे अंतःकरणं त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर याविने दुजा परमार्थ नाही जाणं व्यवहार उत्तम प्रकारचा केला पर परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखची देता झाला असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती